थोरगव्हाण ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांचे ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी होऊन कारवाई करण्यासाठी पंचायत समितीसमोर उपोषण. ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराची सखोल चौकशी करण्यात यावी यासाठी थोरगव्हाण ग्रामपंचायतीचे सदस्य सचिन चौधरी गेल्या सहा सात महिन्यांपासून अर्ज देऊन कारवाई करण्यासाठी पंचायत समितीचे सहाय्यक अधिकारी, गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार चकरा मारून काहीही उपयोग न झाल्याने रावेर येथील पंचायत समितीसमोर दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस सोमवारपासून चक्क ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांनी उपोषण सुरू केले. याबाबत तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य यांनी पाणीपुरवठा पाईपलाईन करण्याच्या कामात भ्रष्टाचार, पाणीपुरवठा पाईपलाईन जुनी टाकण्यात आली असल्याचे तक्रारदार यांचे म्हणणे आहे. लिपिक पदाच्या आदेशावर ग्रामपंचायत स्तरावर कार्यवाही करण्यात आलेली नाही. ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभाराची सखोल चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी. पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांच्या ठराव करताना ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांचा विरोध असताना ग्रामसेवक यांची मनमानी कारभार केलाय. सचिन चौधरी यांनी पंचायत समिती कार्यालयात विविध प्रकारच्या दिलेल्या अर्जाची योग्य ती चौकशी करून कारवाई केल्याचा अहवाल अशा मागण्यांचे निवेदन दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले. परंतु पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी तेरा दिवसामध्ये या अर्जाला केराची टोपली दाखवली असल्याचे ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांनी एस नाईन टीव्हीशी बोलताना सांगितले. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या अर्जाचे दखल न घेतल्याने आज दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस सोमवारपासून पंचायत समितीसमोर उपोषण सुरू करण्यात आले. उपोषण सुरू केले म्हणून आज सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी चौकशी समिती स्थापन करून सात दिवसात योग्य ती कारवाई करून अहवाल दिला जाणार असल्याचे पत्र उपोषणकर्ते ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांना देण्यात आले. सचिन चौधरी यांनी बोलताना सांगितले की मी उपोषण सुरू केले म्हणून आज चौकशी समिती स्थापन केली, नाहीतर केराची टोपली माझा अर्ज धुडखात पडला असता की काय. तरी थोरगव्हाण ग्रामपंचायतीच्या कारभाराची योग्य ती चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लावून धरली आहे. S nine T V news Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
पासून दूषित पाण्याचा पुरवठा होतोय, तरी वारंवार पत्रव्यवहार करून वारंवार ग्रामपंचायत सरपंच किंवा आपल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका मॅडम यांना प्रत्यक्ष परिस्थिती समजवून दाखवून सांगून त्यांनी आज पावतो सुद्धा या कामात कुठलंच लीड घेण्याचा प्रयत्न केला नाही. तसेच महाश पंचायतीचे तत्कालीन उपसरपंच यांच्या सांगण्यावरनं काम थांबवण्यात आलं किंवा काम करू नये असं महाशय सरपंच यांनी मला त्या काळी फोनवरनं सांगितल्यामुळे मी सदर विषय हा तत्कालीन जिल्हा परिषदेचे आपले सी ओ अंकित सर यांच्यापर्यंत घेऊन गेलो होतो. परंतु काही कारणास्तव आज मला जवळजवळ सहाव्या सातव्या महिनी तेवीस तारखेला मा माझ्या मतदारांसाठी आज मला उपोषणाची वेळ आली आणि त्या त्याविषयी तसेच माझ्या पंचायतीला लिपिक पदाची भरती झाली. त्यावेळेस आज जी भरती झाली, एम कॉम पदाचा जो कॉमर्स या फॅकल्टीचा विद्यार्थी आज सर्वोत्तम मार्क तसेच जी पदोत्तर पदवी त्या त्याच्याकडे होती, तरीसुद्धा पंचायतीच्या गैरकारभार किंवा पंचायतीच्या दादागिरीमुळे आज ती भरती F Y B S C appear या पदाला तिथं त्यांनी प्राधान्य दिलं. त्या
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.